मेघा ही एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये काम करत होती. ती नर्स म्हणून काम करत होती. ती प्रॅक्टिससाठी तिथे येत होती. तिथे तिने जे काही पाहिलं ते पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. हॉस्पिटलमध्ये काम करणारे लोक नेहमीच जगाचा असा एक चेहरा पाहतात जो समाजातील लोकांपासून लपलेला असतो. प्रत्येक पेशंट आपल्यासोबत एक वेगळी कहाणी घेऊन येतो आणि प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील चढ उतार यांना खूपच विचित्र निर्णय घेण्यास भाग पाडतात. हॉस्पिटलमधील मृत्यूनंतर माणसाचे महत्त्वही पाहायला मिळते, तिथेच माणुसकीचा खरा चेहरा पाहायला मिळतो. काही लोक इतके नशीबवान असतात की त्यांचा मृत्यू त्यांच्या प्रियजनांसाठी दुःखाचे कारण बनतो आणि त्यांच्या मृत्यूच्या बातमीने त्यांचे प्रियजन तडफडू लागतात. आणि मी असे प्रसंगही पाहिले आहेत जिथे मृतदेह उचलून घरी जाणे किंवा नेणे सुद्धा यांच्या कुटुंबियांना संकटासारखे वाटत असते. काही जण आपल्या प्रियजनांसारख्याच दुःखात रडून प्राण सोडतात, तर काही जण प्रेमाने उगळलेल्या अश्रूंना पाहूनच हसत शेवटचा श्वास घेतात. प्रत्येक माणसाचे नशीब वेगवेगळे असते. हॉस्पिटलमधील वातावरणाने मला शिकवले होते की माणसाचे किती रूपे असतात आणि हे जग कसे वेगवेगळ्या रूपात जगते. पैसा कधी मृत्यूला रोखू शकत नाही आणि गरिबी कधीही मृत्यूचे कारण बनत नाही. कारण कधी कधी उपाशी राहणारे लोक आजाराशी झगडूनही जगतात आणि निरोगी आणि खूप श्रीमंत लोक किरकोळ आजारानेही मरण पावतात. पण मला पहिल्यांदाच हॉस्पिटलमध्ये घडलेल्या एका विचित्र घटनेने हादरवून टाकले होते. एक दिवस संध्याकाळी हॉस्पिटलला आणलेल्या एका वृद्धाने मला खूप अस्वस्थ केले होते. एक असा वृद्ध जो मरण पावलेला नव्हता, तर शवविच्छेदनासाठी त्याला ठार मारण्यात आलं होतं. आणि असे का झाले होते ही सत्यता काही काळानंतर माझ्यासमोर उघड झाली तेव्हा माझ्या अंगावर काटा आला. सिस्टर मेघा, तुम्हाला डॉक्टर सूरज बोलवत आहे. एका वृद्ध व्यक्तीला अतिशय गंभीर अवस्थेत हॉस्पिटलमध्ये आणलं होतं. तो हॉस्पिटलमधील एका एक व्य एक व्यस्त दिवस होता. संध्याकाळच्या सुमारास एक वॉर्डबॉयने मला विचित्र आवाजात ही माहिती दिली. मी त्या वॉर्डबॉयच्या अर्थपूर्ण शब्दांचा विचार न करता पटकन माझे काम सोडून डॉक्टर साहेबांच्या ऑफिसकडे धाव घेतली. तरी पण माझ्यासारख्या एका सामान्य नर्सचे एका वरिष्ठ डॉक्टरांसोबत काहीही काम नव्हते. मी नुकतीच या हॉस्पिटलमध्ये एक सामान्य नर्स म्हणून रुजू झाले होते. अजून माझा अनुभवही विशेष नव्हता आणि वयही माझं लहानच होतं. माझ्यासोबतच्या इतर नर्स वॉर्डमध्ये वॉर्डमध्ये त्या आपल्या ड्युटी करत होत्या. पण माझ्या वडिलांच्या ओळखीमुळे वरिष्ठ डॉक्टर सूरज मला आपल्यासोबत ठेवत होते. डॉक्टर साहेब आपल्या व्यवसायाबद्दल खूप प्रामाणिक होते. डॉक्टर सूरज यांचा अनुभव आणि मेहनत पाहून मला कधीकधी असं वाटायचं की मी अगदीच निरुपयोगी मुलगी आहे. जरी मी हुशार होते आणि डॉक्टर बनण्याचं माझं जुनं स्वप्न होतं, तरी परिस्थितीमुळे मला जबरदस्तीने नर्सिंग करावे लागले होते. माझे वडील याच हॉस्पिटलमध्ये एक उत्तम डॉक्टर होते.
काही वर्षांपूर्वी एका अपघातात त्यांचा मृत्यू झाला होता. मी माझ्या वडिलांच्या दुसऱ्या बायकोची एकुलती एक मुलगी होती. माझ्या सावत्र आईचे आधीच निधन झाले होते. त्यांची तीन मुले तरुण होती. माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर सावत्र भावांनी वाद घालून माझ्या वडिलांचा बँक बॅलन्स आपापसात वाटून घेतला आणि मला आणि माझ्या आईला मात्र काही हजार रुपये देऊन त्यांनी आम्हाला बाजूला केले. परिस्थितीच्या मजबुरीमुळे मला नर्सिंगचा अभ्यासक्रम पूर्ण करून या हॉस्पिटलमध्ये यावं लागलं, जिथे माझ्या वडिलांची ओळख होती. हे खाजगी आणि अतिशय महागडे हॉस्पिटल होते. माझ्या वडिलांच्या एका मित्राने मला इथे नोकरीला लावलं आणि एका हुशार तरुण डॉक्टरसोबत माझी ड्युटी लावली. वडिलांचे मित्र म्हणाले, हे सर्व इथे सर्वोत्तम उत्तम डॉक्टर आहेत. त्यांच्या हाताखाली शिकलीस तर काही काळातच डॉक्टरांच्या बरोबरीला पोहोचशील. मला माहीत होते की हे फक्त एक दिलासे देणारे वाक्य आहे, पण त्यांचं म्हणणं मानणं काही अंशी खरे होते. कारण डॉक्टर सूरज खरोखरच अत्यंत बुद्धिमान आणि कुशल डॉक्टर होते. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी गंभीर आणि शांत भाव असायचा. सुरुवातीला डॉक्टर साहेबांनी मला एकदाच समजावले होते की त्यांना आयुष्याने अकार्यक्षम लोक मुळीच आवडत नाहीत. ते म्हणाले, जर तू अशीच काम करशील तर मी तुला कामावरून काढून टाकेन. ते खूप कठोर शब्दात बोलले होते. मला त्यांच्याकडून सर्व काही शिकायचे होते. म्हणून त्या दिवसानंतर मी नेहमीच मन लावून काम करायला लागले आणि कधीही डॉक्टर साहेबांना तक्रार देण्याची, तक्रार करण्याची संधी दिली नाही. मी खूप मेहनती होते, त्यामुळे आता आवडीने अनुभव मिळू लागले. मी डॉक्टर साहेबांकडे पोहोचले तेव्हा ते मला घेऊन एका खोलीकडे गेले, जिथे पेशंट होता. मी त्या खोलीच्या दाराशी पोहोचले आणि अचानक स्तब्ध झाले. तिथे साधारण तीस वर्षाची एक अतिशय सुंदर तरुणी बसली होती, पण ती रडत होती. माझ्या थांबण्याचे कारण त्या तरुणीचे हावभाव होते. ती अतिशय कमी आणि हलक्या कपड्यांमध्ये होती. त्या कपड्यांमध्ये तिच्या तर शरीराची झलक स्पष्ट दिसत होती. पण कदाचित तिला याची काहीच जाणीव नव्हती. तिच्या देखण्या चेहऱ्यावर दुःखाचा रंग स्पष्ट दिसत होता. आमच्यासोबत असलेल्या दुसऱ्या डॉक्टरांनी सांगितले की ती मुलगी पेशंटसोबत आली आहे आणि तेव्हापासून ती सतत रडत आहे. शांत होण्याचं नाव घेत नाही. मला वाट वाईट वाटले, पण आश्चर्यही वाटले की ती मुलगी अशा अवस्थेत हॉस्पिटलमध्ये कशी काय आली? ती तिच्या जागी योग्य होती, पण तिने आपले कपडे बदलून यायला हवे होते. ही गोष्ट मी तिला सांगू शकत नव्हती. तरी हा तरी असा विचार करत मी डॉक्टर साहेबांच्या मागे चालू लागले. आम्ही खोलीत शिरलो तेव्हा दोन्ही डॉक्टर माझ्यापेक्षा दोन पावले पुढे जाऊन त्या पेशंटच्या दिशेने गेले. त्या पेशंटला पाहून डॉक्टर साहेब एक क्षणासाठी थबकले. माझे लक्ष त्यांच्याकडेच होते. त्यांचे अचानक बदललेले हावभाव पाहून मी चकित झाले. जेव्हा मी नजर फिरवून त्या पेशंटकडे पाहिले तेव्हा माझ्या डोळ्यासमोरचे दृश्य पाहून मी स्तब्ध झाले आणि संकोचामुळे माझा संपूर्ण चेहरा लाल झाला.
दुसरे डॉक्टर गोंधळून गेले आणि ते म्हणाले, सिस्टर मेघा, तुम्ही कृपया काही वेळासाठी बाहेर जा. गरज पडली तर आम्ही तुम्हाला बोलावू. मी लाजल्यासारखी मान खाली घालून खोलीच्या बाहेर आले. मला तेव्हा वॉर्डबॉयच्या बोलण्याचा अर्थ समजला. पेशंट खरोखरच खूप वाईट स्थितीत होता. त्या पेशंटची संपूर्ण अवस्था स्पष्टपणे दाखवत होती की तो कोणत्या परिस्थितीत अचानक आजारी पडून त्याला हॉस्पिटलमध्ये आणले गेले होते. खोलीच्या बाहेर बसलेली ती मुलगी अतिशय कमी कपड्यांमध्ये होती, ज्या कपड्यांमधून तिचे सुंदर शरीर स्पष्ट दिसत होते. या दोघांचे संपूर्ण दृश्य दृष्ट मला खूप विचित्र वाटत होते. नक्की त्या माणसाला अचानक काय झाले होते, त्यामुळे त्याला अशा परिस्थितीत तिथे आणले गेले होते. मी संधी साधून त्या मुलीकडे गेले आणि तिला हळूच समजावत विचारलं, हा पेशंट कोण आहे आणि त्याला काय झालं आहे? ती चकित होऊन माझ्याकडे पाहू लागली. मला जे काही तिने सांगितलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी स्तब्ध होऊन त्या देखण्या मुलीकडे पाहू लागले. ती म्हणाली, आम्ही दोघे एकमेकांवर प्रेम करतो आणि आम्ही लवकरच लग्न करणार आहोत करणार होतो. माझा असा अंदाज होता की त्या वृद्धाची तरुण आणि सुंदर बायको असेल, पण ती अतिशय बेधडकपणे सांगत होती की तिचे त्या माणसासोबत अवैध संबंध होते आणि ते त्या नात्याला नाव देणार होते. मी अविश्वासाने तिच्याकडे पाहू लागले. आपल्या समाजात अश्लीलता एवढी वाढली होती की लग्नाच्या आधी लोक जाणीवपूर्वक प्रेमसंबंध प्रस्थापित करत होते. ती मुलगी पुढे म्हणाली, आम्ही दोघे एकत्र होतो तेव्हाच अचानक त्या माणसाला काय झाले कोण कोण जाणे व तो पूर्णपणे बेशुद्ध झाला. मी प्रयत्न करत राहिले, पण त्यांच्यात काहीच हालचाल होत नव्हती. मी त्याला खूप वेळ जागे करण्याचा प्रयत्न केला. त्याला कोणताही आजार नव्हता की ज्यामुळे मला काही समजले असते किंवा मी त्याला औषध देऊन बरं करू शकले असते. शेवटी घाबरून मी त्वरित त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. ती घाबरलेली होती, त्यामुळे मला समजले की तो माणूस एक पापी अवस्थेत असताना या परिस्थितीत पोहोचला होता. मला कळाले नाही की त्याला नक्की काय झाले होते, कारण तपासणीच्या आधीच त्या माणसाच्या अशोभनीय अवस्थेमुळे मला खोलीतून बाहेर काढण्यात आले होते. मला थोड्या वेळानंतर डॉक्टर अतुल यांनी मला बोलावले. मी खोलीच्या दारापर्यंत पोहोचले. मग डॉक्टर अतुल यांनी जे सांगितले ते ऐकून मन सुन्न झाले. डॉक्टर साहेबांनी सांगितलं की त्या माणसाचा खरोखरच मृत्यू झाला आहे. मी त्वरित मान वळवून त्या मुलीकडे पाहिले. ती धास्तावलेली होती. खूप गोंधळलेली होती. तिच्या डोळ्यात प्रश्नच प्रश्न होते. ती आमच्याकडे पाहत होती. मला चिंता वाटू लागली की तिला ही बातमी कशी सांगावी. मी अजून इतकी अनुभवी आणि कठोर मनाची नव्हते की मृत्यूची बातमी सहज सांगू शकले असते.
त्या मुलीचं रडणं आधीच मला अस्वस्थ करत होते. डॉक्टर अतुल पुढे सरसावले नाही. त्यांचा अंदाज काहीसा गोंधळलेला होता. जणू काही ते संभ्रमात होते. आमची अडचण डॉक्टर सूरज यांनी सोडवली. ते बाहेर आले. त्यांनी खास शांत पद्धतीने त्या मुलीला सांगितले की या माणसाचा दोन तासांपूर्वीच मृत्यू झाला आहे. त्याला मृत अवस्थेत हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले आहे. ते ऐकून ती मुलगी अधिक संतप्त झाली आणि आमच्याकडे आश्चर्याच्या नजरेने पाहू लागली. तिला विश्वास बसत नव्हता. मला जाणवले की डॉक्टर अतुल सतत आपली नजर चुकवत होते. असं वाटत होतं की ते हे काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहेत. अचानक ती मुलगी मोठ्याने किंचाळली आणि म्हणाली, हे शक्यच नाही. तो अगदी ठणठणीत होता. नक्कीच कोणीतरी त्याला मारण्याचा प्रयत्न केला आहे. मुलीला हा मृत्यू नैसर्गिक वाटत नव्हता. ती म्हणाली, अचानक अचानकपणे कोणाचा मृत्यू कसा होऊ शकेल, तोही अशा अवस्थेत, जेव्हा तो आपल्या सर्वात प्रिय व्यक्तीच्या जवळ असतो. ती अजूनही काहीतरी शंका व्यक्त करत होती. ती म्हणाली, त्याच्या शत्रूंनी त्याला मारले असावे, कारण तो आजारी नव्हता. डॉक्टर अतुल म्हणाले की त्या माणसाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. मी ऐकून दचकले, कारण आधीच्या दोन्ही डॉक्टरांनी अशा कोणत्याही कारणाचा उल्लेख केला नव्हता. ती मुलगी दुःखाने मान खाली घालून रडू लागली आणि रडतच म्हणाली, तो आपल्या आयुष्यात खूप खूप आनंदी होता. त्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. मग अचानक त्याच्या हृदयाचे ठोके का थांबले? त्याला हृदयरोगही नव्हता. त्यानंतर मला असे वाटू लागले की नक्कीच त्या माणसाला काही विष दिले गेले असावे. मी अजून खोलीत जाऊन त्या वृद्धाला नीट पाहिले नव्हते. मी त्या दोन्ही डॉक्टरांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला होता. खरोखरच तो वृद्ध मरण पावला असेल. मी आतली परिस्थिती समजून घेतली नव्हती. ती मुलगी रडत होती आणि वारंवार प्रश्न विचारत होती. डॉक्टर अतुल गोंधळलेले होते आणि अर्धवट उत्तर देत होते. त्यांचा दृष्टिकोन कुठल्याही तऱ्हेने एक व्यावसायिक, सक्षम डॉक्टरसारखा वाटत नव्हता. <clears throat> तर माझे वरिष्ठ डॉक्टर सूरज पूर्णतः शांतपणे उभे होते. कदाचित हीच गोष्ट त्या मुलीला संशयात टाकत होती. अचानक त्या मुलीने जी मागणी केली तिने आम्हा तिघांना आश्चर्यचकित केले. ती म्हणाली की तिला त्या वृद्धाचे शवविच्छेदन करायचे आहे. मी चकित झाले की त्या मुलीचे त्या वृद्धाशी कोणतेही नातं नव्हतं, मग ती कोणत्या हक्काने शवविच्छेदनाची मागणी करत होती? मी तिलाही समजवण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती संतापली. ती म्हणाली, नातं नाही असं, आम्ही एक वर्ष एकत्र राहिलो. आमचं लग्न होणार होतं. ती आपल्या म्हणण्यावर ठाम होती. तिला ठाम विश्वास होता की तिच्या होणाऱ्या नवऱ्याला त्याच्या पहिल्या बायकोनेच मारण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून तो दुसरं लग्न करू शकणार नाही. डॉक्टर सूरज अचानक म्हणाले, ठीक आहे, आम्ही शवविच्छेदन करू, मग सत्य समोर येईल. त्यांनी शवविच्छेदनाची तयारी करायला सांगितले.
आणि त्या महिलेकडून आवश्यक कागदपत्रांवर स्वाक्षरी करून घेतली. मी भीतीने गोंधळले होते. मी या हॉस्पिटलमध्ये आल्यापासून हे पहिले शवविच्छेदन होते पहिले शवविच्छेदन होते ज्यामध्ये मी सहभागी होणार होते. त्यामुळे मी काहीशी घाबरलेली होते. मृतदेहाचे शवविच्छेदन करणे सोपं काम नव्हतं. आता तर मला डॉक्टर सूरज यांचे हावभाव स्पष्ट संशयास्पद वाटत होते. त्यांच्या चेहऱ्यावर विचित्र हावभाव होते आणि त्यांच्या डोळ्यात प्रचंड संताप दिसत होता. मी समजून घेऊ शकत नव्हते की त्यांच्या चेहऱ्यावर असे हावभाव का होते. कारण मी नेहमीच डॉक्टर साहेबांना कोणत्याही परिस्थितीत समान हावभाव पाहिले होते. ना ते कधी खूप भावूक होत ना ते कधी गोंधळलेले वाटत. जर एखाद्या रुग्णाचा मृत्यू झाला तर डॉक्टर साहेब साध्या शब्दात मृत्यूची बातमी देऊन बाजूला होऊन जात असत. पण पहिल्यांदाच त्या दिवशी डॉक्टर सूरज यांच्या चेहऱ्यावर संताप स्पष्ट दिसत होता आणि ते हॉस्पिटलच्या नियमांचाही भंग करत होते. मी त्यांची शिष्य होती. मी एक साधी नर्स होते. तेव्हा मला शांत राहायचे होते, पण मला हे सर्व योग्य वाटत नव्हते. ती मुलगी त्या पुरुषाची बायको नव्हती. ती फक्त त्याची प्रेयसी होती आणि नातेवाईकांच्या संमतीशिवाय कधीही शवविच्छेदन करता येत नाही हे मला माहीत होते. मला इतके सक्षम डॉक्टर त्या मुलीच्या सांगण्यावरून शवविच्छेदन करण्यास का तयार झाले होते? मी इतकी भोळी नव्हते की हे समजू शकले नसते की यात काहीतरी लपवले जात आहे. मला त्या वृद्धांच्या कुटुंबियांसाठी वाईट वाटत होते ज्यांना त्यांच्या मृत्यूबद्दल अजून काही माहीत नव्हते. आणि तिथे मात्र शवविच्छेदनाची तयारी झाली होती. ती मुलगी रडून रडून थकली होती. मी तिला धीर देण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती विचित्र अंदाजामध्ये म्हणाली, मला या वृद्धाच्या मृत्यूचे दुःख नाही. मी माझ्या उद्ध्वस्त आयुष्याचा शोक व्यक्त करत आहे. तिच्या शब्दाने आणि तिच्या बोलण्याच्या पद्धतीने मला हादरवून सोडले. मी आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागले. ती तिचे केस घट्ट पकडून बडबडत होती, या वृद्धाच्या संपत्ती आणि घरासाठी मी स्वप्न पाहिली. माझा मान, सन्मान, स्वतःला मी या वृद्धाच्या हवाली केले, वाहवत गेले. पण मला काय मिळाले? तो वृद्ध शेवटच्या क्षणापर्यंत माझा वापर करत राहिला आणि शांतपणे मरण पावला. मी त्या मुलीला शोकमग्न अवस्थेत पाहून सुन्न झाली होते. तिने उपरविक स्वरात माझ्याकडे पाहून आपले बेधडक वर्तन दाखवले आणि म्हणाली, मी कुठली श्रीमंत किंवा आधुनिक मुलगी नाही. मी एक गरीब मुलगी होती जी आपल्या श्रीमंत बॉसच्या गोड बोलण्याला भुलून स्वतःची खरी ओळख विसरली. ती पुढे म्हणाली, या वृद्धाने मला प्रलोभन दिले होते की लग्नानंतर तो मला एक घर आणि दोन कोटी रुपये देईल. मी त्याला मान्य केले होते. माझे सौंदर्य आणि तारुण्य याच्या नादी लागून ते वाया घालवले.
गरिबी आणि अनेक अडचणींमुळे मी नोकरी करू लागले आणि योग्य वेळेत लग्न करू शकले नाही आणि माझे लग्नाचे वय निघून गेले. मी विचार केला की या वृद्धासोबत संसार थाटेल, त्यामुळे माझ्या कुटुंबियांचे जीवन सुधारेल. पण गेल्या एका वर्षात हा वृद्ध मला प्रेमाच्या नावाखाली फसवत होता. त्याने माझ्यासोबत जबरदस्ती करून अवैध संबंध ठेवले होते. प्रत्येक वेळी हजारो लो रुपये देऊन मला फूस लावत होता आणि खात्री देत होता की तो त्याच्या कुटुंबियांना समजावून तो माझ्यासोबत लग्न करेल. पण त्याचे कुटुंब कधीच तयार झाले नाही आणि मी उगीचच माझा सन्मान गमावला. मला काही मिळाले नाही, ना मान सन्मान, ना राहिलेले गेलेले ते दिवस. आता मी परत येऊ शकत होते. मी ना या घराची राहिली होती, ना त्या घरची कुठे घरची कुठे जाण्यास लायक राहिली नव्हती. एवढं बोलून ती मुलगी जोरजोराने रडू लागली. मला तिच्याबद्दल वाईट वाटू लागले आणि मी तिथून उठून शवविच्छेदनासाठी खोलीत गेले. पण जे दृश्य समोर होते ते पाहून मी हादरले. मी वेगाने त्या माणसांच्या जवळ जाऊन त्यांची तपासणी करू लागले. त्या मृतदेहाचे निरीक्षण करत असताना मी लाजेने खाली वाकले. तो उंच, मजबूत आणि तंदुरुस्त माणूस होता. त्याच्या चेहऱ्यावरून त्याचे वय मोठे असल्याचे जाणवत होते, पण त्याची तब्येत खूप चांगली होती आणि अजूनही अर्ध्या बेशुद्ध अवस्थेत असा पड तसाच पडलेला होता. माझा विश्वास बसत नव्हता की दोन्ही डॉक्टर त्या मुलीला खोटे का सांगत होते. स्पष्ट दिसत होते की तो वृद्ध मेलेला नाही, तर तो जिवंत होता. मी घाबरून बाहेर आले आणि डॉक्टर सूरज यांना विचारले की तो माणूस अजून मरण पावलेला नाही, मग त्या मुलीला खोटे का सांगितले जात आहे? अजूनही त्याच्या शरीराची हालचाल जाणवत आहे. असे असताना त्यांच्या कुटुंबियांना कळवण्याऐवजी त्यांचे शवविच्छेदन केले जात होते. त्यानंतर नक्कीच तो वृद्ध मरण पावला असता. हे सगळं काय चाललं होतं? मी संभ्रमात पडले. माझ्या प्रश्नावरून डॉक्टर अतुल यांनी मला पटकन बाजूला नेले आणि गंभीर आवाजात म्हणाले, सिस्टर मेघा, तुम्ही या प्रकारात न पडलेलंच बरं. तुम्हाला काय कळतंय? तुम्ही अजून लहान आहात आणि अज्ञानी आहात. ते पुढे म्हणाले, आम्ही वेडे नाहीत. आम्हाला सर्व माहीत आहे. या वृद्धाची स्थिती आम्हालाही समजली आहे. आम्ही एकदा ठरवले की हा पेशंट मरण पावला आहे तर त्यावर कोणी चर्चा करणार नाही, कारण हे सत्य आहे. मी आश्चर्यचकित होऊन डॉक्टर साहेबांचा चेहराच पाहत राहिले. माझ्यात तितकी हिंमत नव्हती की मी वाद घालू शकेल. माझ्या नोकरीचा प्रश्न होता म्हणून मी गप्प बसले. आम्ही शवविच्छेदनासाठी पोहोचलो. मग मी त्या वृद्धाला पाहून अस्वस्थ झाले. बाहेर ती मुलगी रडून वेडीपिसी झाली होती. तिने त्या वृद्धाच्या पहिल्या बायकोबद्दल आणि मुलाबद्दल सांगितले होते, पण त्यापैकी कोणी तिथे उपस्थित नव्हते. मी हळूहळू त्या वृद्धाकडे पाहू लागले. तो वृद्ध माणूस अजूनही व्हेंटिलेटरवर होता. त्याच्या श्वासांचा प्रवाह चालू होता. त्याला व्हेंटिलेटरवर ठेवणारेही तेच डॉक्टर. याचा अर्थ ते नक्कीच जाणून होते की तो वृद्ध जिवंत आहे. पण तरीही डॉक्टर अतुल आणि डॉक्टर सूरज यांनी बाहेर जाऊन स्पष्टपणे खोटे सांगितले होते की तो मरण पावला नाही पावला आहे. कोणत्याही मृत व्यक्तीला व्हेंटिलेटरवर ठेवले जात नाही. मग हे डॉक्टर काय करणार होते हे मला कळत नव्हतं. मी संभ्रमित झाले होते. डॉक्टर एकमेकांच्या ज्या खुणा करत होते त्या आम्हाला समजत नव्हत्या.
डॉक्टर सूरज विचित्र नजरेने त्या वृद्धाकडे पाहू लागले. एका क्षणासाठी मला वाटले की त्या वृद्धाला त्या परिस्थितीत आणले होते हे मला कळत नव्हते. मी संभ्रमित झाले होते. सूरज विचित्र नजरेने त्या वृद्धाकडे पाहू लागले. एक क्षणासाठी मला वाटलं की त्या वृद्धाला ज्या परिस्थितीत आणले गेले होते त्यामुळे डॉक्टर सूरज यांचा तिरस्कार करत होते. पण एक डॉक्टर आपल्या वैयक्तिक भावनांना आणि पेशंटच्या उपचारात आणतो आणि मग राग आणि तिरस्कारातून पेशंटला मारतो असे आजपर्यंत कधी घडले नव्हते. कोणाला माहीत नव्हते की तो वृद्ध पापाच्या अवस्थेत इथे इथपर्यंत कसा पोहोचला होता. तो जिवंत होता आणि कदाचित त्याच्यावर उपचार करून त्याला जीवनाच्या दिशेने परत आणता आले असते. पण त्या क्षणी डॉक्टर जे काही करत होते त्याला खून म्हणता आले असते. हाच विचार करून मी प्रचंड घाबरून गेले. आता डॉक्टर सूरज यांनी वृद्धाला व्हेंटिलेटरवरून हटवायला सुरुवात केली होती आणि अचानक त्या वृद्धाच्या शरीराच्या एका भागात हलकीशी हालचाल झाली, जी पाहून माझ्या अंगावर काटा आला. मी जोरात ओरडून, हा माणूस अजून जिवंत आहे, त्याच्या शरीरात अजूनही जीव आहे. माझ्या किंचाळ्यावर डॉक्टर सूरज यांनी मला कठोर शब्दात शांत केले आणि त्यानंतर जे काही मला दाखवले त्यांनी माझी बोलतीच बंद झाली. मी स्तब्ध होऊन त्या वृद्धाकडे पाहत राहिले. शवविच्छेदनापेक्षा त्या विचित्र परिस्थितीने माझ्या मानसिक स्थितीला जबरदस्त हादसा दिला. मी स्वभावतः कमकुवत आणि शांत संवेदनशील मुलगी होते. त्या डॉक्टरांच्या वागण्याने मला पुरते गोंधळात टाकले होते. मला फरक पडत नव्हता की तो वृद्ध माणूस शुद्धीत असताना किती मोठे पाप करत असेल, पण त्याला मुद्दाम मारणे हे सरळ सरळ अन्याय होता. मी घरी गेल्यावर बेचैन राहिले आणि हाच विचार करत राहिले. मला त्या वृद्धाच्या मृत्यूनंतरची स्थिती आठवू लागली. जेव्हा शवविच्छेदनानंतर त्या वृद्धाच्या अनेक ठिकाणी फाटलेला मृतदेह त्या मुलीच्या हवाली करण्यात आला, तेव्हा डॉक्टर सूरज यांनी तिला अहवाल दाखवला, ज्यामध्ये स्पष्ट लिहिले होते की त्या वृद्धाच्या मृत्यूमध्ये कोणतीही शंका नाही. त्याचा मृतदेह नैसर्गिक होता. ना त्याचे हृदय थांबले होते, ना त्याला कोणते विष दिले गेले होते. त्या अहवालानंतर ती मुलगी पूर्णपणे शांत झाली होती. मी जेव्हा डॉक्टर अतुल यांना विचारले की त्या वृद्धाचा मृतदेह त्यांच्या कुटुंबियांना द्यायला हवा, त्या मुलीचा त्यांच्याशी काहीही संबंध नव्हता, मग तिने त्याच्या अंत्यसंस्काराची जबाबदारी का घ्यावी? त्याचे दफन करण्याचा पूर्ण अधिकार त्याची बायको आणि मुलांना होता. मात्र डॉक्टर अतुल यांनी मला अशी गोष्ट सांगितली ज्यामुळे मी सुन्न झाले. ते दुःखद आवाजात म्हणाले, वृद्धांना वृद्धाच्या कुटुंबियांना आधी सूचना दिली होती, पण त्यांनी अशा भोगभोग लंपट माणसाचा मृतदेह आपल्या घरी आणण्यास आणि त्यांचा अंतिम संस्कार करण्यास नकार दिला. डॉक्टर साहेब म्हणाले, या वृद्धाची बायको आणि मुलं सभ्य आणि सन्मानित लोक आहेत. त्यांच्यासाठी ही बाब अपमानासारखी होती, म्हणून तो वृद्ध पाप करत असताना मरण पावला होता. त्यांच्यासाठी हा संताप काही नवीन नव्हता. काही वेळ तरुण अपत्य आपल्या वडिलांच्या दुसऱ्या विवाहाला मानसिकरित्या स्वीकारू शकत नाहीत आणि संतापाचा शिकार होतात.
माझ्या सावत्र भावांचा देखील असाच स्वभाव होता. लहानपणापासून मी त्यांचा तिरस्कार सहन करत आली होती. माझ्या भावांनी कधीही माझ्या आईला स्वीकारले नव्हते आणि ते मला देखील सहन करू शकत नव्हते. माझ्या वडिलांवर ती नाराज होते आणि कायम दूर राहत होती. एवढेच नवल तर त्यांच्या मृत्यूनंतर त्यांनी आपल्या वडिलांबद्दलचे द्वेषाचे उघडपणे प्रदर्शन करत माझ्या वडिलांच्या संपत्तीबद्दल मला हिस्सा न देऊन न देता बाहेर काढले होते. संतापाच्या भरात का असेना पण त्यांनी माझ्यावर अन्याय केला होता. तेव्हा माझ्या मामांनी आणि कुटुंबियांनी आम्हाला अनेकदा सल्ला दिला होता की जर मी माझ्या सावत्र भावांविरुद्ध तक्रार केली तर मला वारसा हक्क मिळू शकतो. कारण मी कायदेशीर आणि धार्मिक दृष्टिकोनातून माझ्या वडिलांच्या संपत्तीवर हक्क होती. पण माझ्या आईला मला हे अजिबात मान्य नव्हते. आपल्या वडिलांच्या हयातीत एक राजकन्यासारखी राहणारी मुलगी आज एका साध्या नर्सच्या रूपात रुग्णालयात अपमान सहन करत होती. माझ्यासाठी ही बाब अत्यंत वेदनादायक होती. पण द्वेष आणि रागाच्या विपरीत माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर माझा सावत्र भाऊ पुढे होते. मी विचार करू शकत नव्हते की कोणती मुलं आपल्या वडिलांच्या दुसऱ्या व्यवहारी इतकी रागावू शकतात की त्यांच्या मृत्यूने त्यांचे अंत्यसंस्कार करायला सुद्धा नकार देतात. माझ्या नजरेत डॉ. सूरज यांचा फार मोठा सन्मान होता. पण त्या दिवशी त्यांच्या वर्तनाने मला पुरते संभ्रमित करून सोडले. मी अनेक दिवस हेच विचार करत राहिले की या वृद्धाला मुद्दामून का ठार मारण्यात आले? पण मला याचे उत्तर मिळाले नाही. मला हे समजले नव्हते की यामागचे कारण माझे अज्ञान होते. अन्यथा मी हे सर्व सत्य ओळखले असते. व्हेंटिलेटरवरून काढत असताना त्या वृद्धाच्या एका पायात थोडीशी हालचाल झाली, जे पाहून मी स्तब्ध झाले. ती हालचाल अगदी स्पष्ट होती, पण ती फक्त माझ्याच नजरेत आली होती. डॉ. अतुल आणि डॉ. सूरज मात्र माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवण्यास तयार नव्हते. तर डॉ. सूरज यांनी मला काही दाखवले ज्यामुळे मी गप्प बसण्यास भाग पडले. त्या वृद्धाचे हृदय पूर्णपणे थांबले होते, पण श्वास चालू होता. हे सगळे पाहून मी हादरले. हॉस्पिटलमध्ये काही दिवस मी या विषयावर बोलू शकले नाही. कारण डॉ. अतुल खूप व्यस्त राहू लागले आणि डॉ. सूरज सतत चिडचिड्या मूडमध्ये राहिले. मी वैद्यकीय पुस्तके वाचायला सुरुवात केली. त्यानंतर मला या वृद्धस्थितीचे कारण समजले आणि मी थक्क झाले. ब्रेन डेथला देखील मृत्यूच मृत्यूच म्हणता येईल कारण यात माणूस मशीनला जोडलेला असतो आणि कृत्रिम श्वास घेत राहतो. पण त्याला पुन्हा शुद्धीवर येण्याची किंवा जिवंत होण्याची शक्यता नसते. कारण त्याचे शरीर पूर्णतः निष्क्रिय झालेले असते. त्यांचे हृदय बंद झालेले असते. कोणत्याही ब्रेन डेथ झालेल्या व्यक्तीच्या शरीरात हालचाल होत नाही. पण त्या वृद्धाच्या पायात स्पष्ट हालचाल झाली होती. तेव्हा मी ही बाब माझ्या वडिलांचे मित्र आणि एक अनुभवी डॉक्टरांना विचारली तेव्हा त्यांनी सांगितले की ब्रेन डेथ होण्याची अनेक कारणे असतात. काही लोक हृदयविकाराच्या झटक्याने मरण पावतात. काहींना मेंदूचा कर्करोग होतो. तीव्र वेदनांच्या अवस्थेत कधीकधी ब्रेन डेथ झालेल्या माणसाच्या शरीरात थोडीही हालचाल दिसून येते. या वृद्धाचा शेवट कसा झाला याचा विचार करणेही माझ्या पलीकडे होते. जो माणूस पापी अवस्थेत मरण पावला त्याचा शेवट तरी काय होणार?
मी या सगळ्या विचारात गुंतून गेले होते. आमच्या हॉस्पिटलमध्ये असे अनेक पेशंट येतात ज्यांना ब्रेन डेथ होते. आपल्या प्रियजनांना मातीत गाडणे ही नातेवाईक आणि मुलांसाठी अत्यंत कठीण गोष्ट असते. अशा वेळी काही जण व्हेंटिलेटरच्या साहाय्याने त्यांचे कृत्रिम श्वास चालू ठेवतात, जोपर्यंत नियती त्यांचे उर्वरित प्राण देखील हिरावून घेते घेत नाही. डॉक्टर सूरज यांनी या प्रकरणात अजिबात विचार केला नाही आणि ते पोस्टमार्टमला संमती दिली. या वृद्धाचा उरलेला जीव स्वतः संपवून त्याला ठार केले होते आणि त्याचे शवविच्छेदन करून त्याचा अहवाल तयार केला. डॉक्टर सूरज यांच्यासारख्या कुशल आणि अनुभवी डॉक्टरांचे हे वागणे माझ्या मनावर खोलवर रुतून बसले होते. यामागील खरी कारण त्या घटनेच्या पाच महिन्यांनंतर उघड झाली आणि मी त्या सत्याने थक्क झाले. त्या घटनेच्या पाच महिन्यांनंतर अचानक आम्हाला डॉक्टर सूरज यांच्या लग्नाचे आमंत्रण मिळाले. हॉस्पिटलमधील सर्व जवळच्या सहकाऱ्यांना या सोहळ्यात बोलावण्यात आले होते. आम्ही आश्चर्यचकित झालो, कारण हे लग्न अगदी अचानक झालं होतं. डॉक्टर साहेबांना नकार देणे शक्य नव्हते. त्यामुळे आम्ही ठरलेल्या तारखेला एकत्र जमलो आणि डॉक्टर साहेबांनी सांगितलेल्या ठिकाणी पोहोचलो. मी तिथे पोहोचले आणि आश्चर्यचकित झाले. ते डॉक्टर साहेबांसारख्या श्रीमंत, बुद्धिमान आणि यशस्वी डॉक्टरांचा विवाह सोहळा एखाद्या महागड्या हॉलमध्ये न होता त्यांच्या घराच्या अंगणामध्ये पार पडत होता. डॉक्टर साहेबांची आई अतिशय सुंदर आणि दयाळू होती. जेवताना अचानक माझ्या कपड्यांवर भाजी पडून कपडे खराब झाली. मी अस्वस्थ झाले की आता काय करू? त्या डॉक्टर साहेबांच्या आईने मला घरातल्या बाथरूममध्ये जाऊन कपडे स्वच्छ करण्यास सांगितले. मी वाट हरवली आणि घरातील घराच्या आतील भागात जाऊ लागले. बाथरूम शोधत असताना माझी नजर भिंतीवर लावलेल्या एका फोटोकडे गेली. ती छोटीशी प्रतिमा पाहून मला धक्काच बसला. त्या फोटोत डॉक्टर साहेबांचे संपूर्ण कुटुंब होते आणि त्यांच्या वडिलांच्या जागी तोच वृद्ध पुरुष होता, जो वासनाधीन अवस्थेत मरण पावला पाहून आमच्या रुग्णालयात आला होता. मी विस्फारलेल्या डोळ्यांनी त्या प्रतिमेकडे पाहत राहिले. त्या दिवशी डॉक्टर सूरज यांच्या विचित्र वागण्याचे गूढ माझ्यासमोर उलगडले. आपल्या जन्मदात्या वडिलांना एका तरुण मुलीसोबत अशा अवस्थेत रुग्णालयात आणलं जाणे त्याच्यासाठी किती लज्जास्पद ठरले असेल. डॉक्टर साहेबांचा संताप आता मला समजू लागला होता. डॉक्टर अतुल सर त्यांचे घनिष्ठ मित्र होते. नक्कीच त्यांनाही हे सत्य माहीत होते. त्याच वेळी डॉक्टर साहेब तिथे आले. मला ते त्या प्रतिमेसमोर पाहून ते काही क्षणांसाठी लज्जित झाले. मग म्हणाले, मेघा, तुला त्या दिवशी माझं वागणं वाईट वाटलं असेल की मी त्या एका व्यक्तीला मारत होतो. पण माझा असा हेतू सुरुवातीला नव्हता. म्हणूनच मी माझ्या वडिलांना व्हेंटिलेटरवर ठेवले.
होते. मी त्या मुलीला खोटे सांगून पाठवून द्यायचे ठरवले होते, पण जेव्हा तिने शवविच्छेदन करण्याचा हट्ट धरला तेव्हा मी संतापलो आणि तिला समर्थन देण्याऐवजी मी आधी अधिक आक्रमक झालो. मी माझ्या आईला फोन केला आणि सर्व काही सांगितलं तेव्हा ती म्हणाली, तुझा बाप आधीच मेला आहे, तर त्याला कृत्रिम सहाय्य देऊन जगवण्याची गरज नाही. तो संपूर्ण आयुष्यभर आमच्यासाठी एक टाक होता. तो वासनाधान वासनांध व्यक्ती झाला, जो गरीब तरुण मुलींना लग्नाचे स्वप्न दाखवून त्यांचे शोषण करत असे. बापाला मी स्वतःच्या हाताने संपवून हा डाग मिटवला आहे. आता आम्हाला कोणती भीती नाही की तो आमच्यासमोर येऊन त्याचा खरा चेहरा उघड करेल. डॉक्टर साहेब हे बोलून निघून गेले आणि मी त्या वृद्ध पुरुषाबद्दल विचार करू लागले, जो जगात असूनही आपल्या कुटुंबातील बायको मुलांचे प्रेम जिंकू शकला नाही. इतकंच नाही तर त्याला पश्चातापाची संधीसुद्धा मिळाली नाही आणि त्यात मृत्यू अशाच पापी अवस्थेत झाला. देव आपल्याला अशा अंतापासून वाचवो आणि पश्चातापाची संधी प्रदान करो, जेणेकरून आपण आपल्या पापांची माफी मागू शकू. तर मित्र आणि मैत्रिणींनो, डॉक्टर सूरजने जे काही केले, आपल्या जन्मदात्या बापाबरोबर जे काही केले ते योग्य केले का? याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.